नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपाआशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आहे गुरुपौर्णिमा. सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवसाचे पारायण केले आहे त्यांनी आज उद्यापन करावे. उद्यापन करावे म्हणजे असे काही भरपूर काही करायला लागत नाही, तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय वाचायचे आहेत आणि महाराजांना जे काही तुमच्या घरी नैवेद्य बनवला आहे तो दाखवायचा आहे. तुम्ही या दिवशी महाराजांच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर महाराजांची आरती करावी. ज्यांना या काळात कोणतीही सेवा करणे शक्य झाले नाही किंवा काही अडचणीमुळे पारायण करणे शक्य झाले नाही त्यांनी या दिवशी कितीही अडचण आली तरी आज तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पूर्ण 21 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे एक पारायण आपण आज करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचे पठण करावे. तुम्हाला जमेल तितके तारक मंत्राचे पठण करावे व त्यासोबत 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तुम्हाला दिवसभर जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही रात्री झोपेपर्यंत कधीही ही सेवा केली तर चालेल किंवा तुम्ही दिवसभरात सकाळी 7 अध्याय, दुपारी 7 अध्याय आणि संध्याकाळी 7 अध्याय असे 21 अध्याय तुम्ही पूर्ण करू शकता. आजच्या दिवशी एक महत्त्वाची सेवा आपण करायची आहे. आपल्याला आपले गुरुबळ स्ट्रॉंग करायचे आहे, तर त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तशी तर पौर्णिमा प्रत्येक महिन्यात येतेच, पण गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आपले नशीब आपल्याला साथ देत नसेल, काही अडचणी येत असतील, नोकरीविषयी काही प्रॉब्लेम असतील किंवा व्यवसायात काही अडचणी असतील, लग्न जमण्यात काही अडचणी येत असतील, कोणतेही काम करण्यासाठी खूप अडचणीचा सामना करावा लागत असेल तर आपण आज गुरुपौर्णिमेला पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचे फूल, पिवळ्या रंगाचे फळ आपण आजच्या दिवशी स्वामींच्या मंदिरात, मठात दान करायचे आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपण या दिवशी गरजूंना दान करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही गुरूंच्या सेवेसाठी लागणारी धार्मिक पुस्तके जसे की गुरुचरित्र, श्री स्वामीचरित्र सारामृत, तसेच गुरुचरित्र 14वा व 18वा अध्याय असलेली छोटी पुस्तिका आपण या दिवशी दान करू शकता. आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेला आपण आणखीन एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपण या दिवशी एक हळदीचे रोप आणून आपल्या अंगणात किंवा आपल्या अंगणात असलेल्या कुंडीत लावायचे आहे. यामुळे आपले गुरुबळ नक्कीच स्ट्रॉंग होईल. आज आमच्या गावातील श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली.